भवानीपेठेतील राजीव गांधीनगर, मुकुंदनगर येथील ड्रेनेज लाईनच्या समस्येवरून RB दयावान संस्थेकडून महानगरपालिकेच्या अधिकारी तसंच ठेकेदारांवर निष्क्रियतेचा आरोप करण्यात आला.
महानगरपालिकेच्या आयुक्तांना वेळोवेळी निवेदनं देऊन 4 वर्षे पाठपुरावा करून भवानी पेठेतील राजीव गांधी नगर आणि मुकुंदनगर इथं ड्रेनेज लाईनचा विषय प्रशासनासमोर ठेवून RB दयावान संस्थेच्या प्रयत्नातून 59 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. निधी मंजूर होऊन 2 वर्षे पूर्ण झाली. कामाचा कालावधी संपून विलंब झाला. अद्याप जागेवर काम पूर्ण नाही. या कामाकडे निष्काळजीपणा केला जात आहे. अधिकारी गांभीर्यानं घेत नाहीत. या संदर्भात अतिरिक्त आयुक्तांना संस्थेच्या वतीनं विश्वभूषण कांबळे यांनी भेटून माहिती दिली. त्यानंतर पाहणी करण्यासाठी सर्व अधिकारी या भागात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, आर्किटेक्ट राजरत्न फडतरे, सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे, बुद्धभूषण कांबळे, बापू जाधव, तुळजाराम आलम यांच्यासह मुकुंदनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते.